नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Mumbaikar prathamesh या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण बैलगाडा रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो, बैलगाडा मालकांच्या मुलाखती टाकतो. आज आपण आलेलो आहे पिरसावी अड्ड्यामध्ये बिनजोडच्या शर्यती बघण्यासाठी. बघणार आहोत कोणते कोणते बैल आलेले आहेत, बैलगाडा मालकांची मुलाखती पण घेणार आहोत आणि त्या मुलाखती आपण वेगळ्या टाकणार आहोत. आपला हा ब्लॉग हा वेगळा होणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सण उत्सवचे व्हिडिओ आपण टाकतोच, तसेच पेट शॉपचे पण आपण व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे तुम्हाला कुत्रा, मांजर, मासे वगैरे किंवा पक्षी, पोपट वगैरे असतात, ते तुम्हाला एक्झॉटिक बर्ड्स घ्यायचे असतील त्या रिलेटेड पण आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण बघतो आहे की आपल्याकडे समोर सोन्या बैल आहे. मित्र, कोणतं गाव आहे?
देवरुंगपाडा.
देवरुंगपाडा. की बकासुर बरोबर आपल्या या सोन्याने सुरुवात केली आणि कोणतं कोणतं मैदान केलं आहे
नागठाणे, पुरंदर केसरी असे भरपूर मैदानं एक नंबर केले आहे बकासूरसोबत.
बकासूरसोबत ना? तर मित्रांनो, हा पण एक आपला टॉपचा बैल आहे. बघता तुम्ही त्याची. आणि बकासूरसोबत त्यांनी सुरुवात केली आहे आणि आज नावारूपाला आहे. म्हणजे खूप सुंदर असा बैल आहे. आणि मित्र जेव्हा घरी वगैरे असतो तेव्हा त्याचं काय खावटी वगैरे असते?
काय नाही, खायला असा वाडा वगैरे, जो भड्डा वगैरे असतो गव्हाचा, असे भरपूर प्रकारचे.
आणि पोहणी वगैरे टाकतात?
हां, पोहणी वगैरे. जर शर्यतीने न्यायचं असेल तर 1-2 दिवस आधी पोहणी वगैरे, व्यायाम वगैरे, सराव करायला, चालायला वगैरे नेतात.
ओके, घेता. आणि दातीला?
दातीला हा 4 दाती.
चार दाती आहे ना? ओके, चार दाती आहे. आणि आता वय काय असेल आपल्या बैलाचं?
साधारणतः असेल 2 एक वर्ष.
2 वर्ष ना? बघा मित्रांनो, 2 वर्ष आणि बिनजोडला धुमाकूळ घातलेला आपला बैल. आणि घाटावर कोणतं मैदान केलं मित्रा?
पुरंदर केसरी, नागठाणे, अजून अरेदरे.
ओके, असे आपल्या बकासूरसोबत पेरे.
बकासूरसोबत.
ओके, बकासूरसोबत पाहिलेला आपला हा नंदी आहे सोन्या.
17 ते 18 वेळा गाडी एकत्र पळाली, पण काय गुलाला तिथं हरलीच नाही कधी.
हा कायम गुलालामध्ये. ओके, 17 ते 18 वेळा बकासूरसोबत गाडी झालेली आहे आणि ते पण कायम गुलालामध्ये. तर मित्रा, खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आज आपण बैलगाडा मालकांची मुलाखत घेतली. लहान जे बैलगाडा मालक आहे त्यांची आज मुलाखत घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.